नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे थालीपीठ. तर अगदी इन्स्टंट अशी रेसिपी आहे, भाजणी वगैरे करायची बिलकुल आवश्यकता नाही, खूप जास्त प्रकारचे पीठं पण असावेत असं काही नाही आहे. तर अगदी झटपट, अगदी साध्या सोप्या पद्धतीने पारंपरिक आहे ही रेसिपी, पण मी भाजणी नाही वापरलेली याच्यामध्ये. आज आजच्या रेसिपीमध्ये अगदी झटपट होणारी अस रेसिपी आहे. घाई गडबडीच्या वेळेला तुम्ही ही रेसिपी नाश्त्यासाठी असो किंवा जेवणासाठी असो अग अगदी बनवू शकता. अतिशय टेस्टी लागते आणि सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर आमच्याकडे थालीपीठसोबत घेवड्याची उसळ आहे, काळ्या घेवड्याची, तर ती पण बनवतात. त्याच्यानंतर दही असेल, काही ठिकाणी दही खातात, काही ठिकाणी गूळ किंवा काकवी पण बनवतात त्या गुळाची, त्यासोबत पण खातात. तर त्यासोबतही खूप छान लागतात थालीपीठ. तर मी घेवडे जे आहेत तर ते शिजवून घेतलेले होते, काळे घेवडे, आणि त्याची उसळ बनवायची. तर त्यासाठी सर्वात आधी मी कांदे चिरून घेतलेत मीडियम साईजचे. तर उसळ जर असेल तर त्याला कांदा भरपूर लागतो, त्याने त्याची टेस्ट खूप छान येते. तर कांदा चिरून झाल्यानंतर कोथिंबीर पण काढली आहे मी. तर उसळसाठी पण आणि थालीपीठसाठी पण जास्तीची कोथिंबीर मी एकदा चिरून घेणार आहे. तर उसळ बनवण्यासाठी सर्वात आधी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये साधारणतः एक दोन चमचे इतकं तेल टाकलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिंग आणि बारीक चिरलेला कांदा आहे तो ॲड केला आहे. आणि आपल्याला हे सर्व जे आहे तर ते छान परतून घ्यायचं आहे. कांदा अगदी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि आलं याची पेस्ट आहे ती ॲड केली मी साधारणतः एक दीड चमचा इतकी. आणि हळद आहे अर्धा चमचा. आणि हे सर्व परतून घ्यायचं आहे. तर शक्यतो मसाला वगैरे नाही वापरत मी वेगळा कोणता, पण आज मी किचन किंग मसाला टाकला एक चमचाभर अंदाजे. आणि जो घरगुती कांदा लसूण मसाला आहे तो साधारणतः एक दीड चमचा इतका टाकलेला आहे. तर फक्त कांदा लसूण मसाला टाकून पण ही जी भाजी आहे त्याची टेस्ट खूप छान येते. तर हे सर्व जे कोरडे मसाले आहेत तर ते छान परतून घ्यायचे आहेत. कांदा लसूण मसाला जो आहे तर त्याचा कच्चेपणा कमी होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे सर्व. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला मीठ हे सर्व मसाल्यांमध्ये आणि कांद्यामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर ते परतून घ्यायचं आहे. साधारणतः एक चार ते पाच मिनिट हे सगळं मिश्रण आहे तर ते सुरुवातीपासून मी परतून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर काळे घेवडे आहेत शिजवलेले तर ते टाकलेत आणि वरून कोथिंबीर टाकली आहे. तर थालीपीठसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर किंवा साहित्य काय असेल तर कोथिंबीर. भरपूर कोथिंबीर असेल तर थालीपीठाची चव आहे तर ती खूप छान येते. तर वेगळं आहे थोडंसं थालीपीठ. तर कोथिंबीर आणि त्याच्यानंतर अजून एक गोष्ट आहे त्याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरलेला आहे मी, तर ते आहे लसूणची पात. तर लसूणच्या पातीचे थालीपीठ बनवणार आहे मी. अतिशय चवीला छान लागतात, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मी बारीक चिरलेली लसूणची पात आहे, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर एका भांड्यामध्ये घेतलं आहे ज्याच्यामध्ये आपल्याला पीठ मळायचं आहे. आणि त्याच्यामध्ये सहा ते सात कढीपत्त्याची पानं आहेत ती पण मी बारीक चिरून टाकलेली आहेत. कारण काय होतं असं पण आपण कढीपत्ता कोणत्या भाजीला टाकला तर आपण तो आधीच काढून टाकतो आणि कढीपत्त्याचे औषधी गुण गुणधर्म पण खूप चांगले आहेत, त्याच्यामुळे मी तो आता बारीक चिरून टाकला आहे ज्यामुळे तो खाल्ला पण जाईल. तर त्याच्यानंतर बाजरीचं पीठ वापरणार आहे मी आणि हे भाजणी वगैरे काही केलेलं नाही. नॉर्मली आपण भाकरीसाठी जे पीठ दळलेलं असतं तर तेच पीठ वापरलेलं आहे मी. तर साधारणतः एक दोन ते अडीच कप इतकं बाजरीचं पीठ आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर जिरा आहे, अर्धा चमचा हळद आहे आणि लाल तिखट आहे साधारणतः एक दोन चमचे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. त्याच्यानंतर लाल तिखटाऐवजी तुम्ही मिरचीची पेस्ट वापरली तरी पण अतिशय छान लागतात हे. पण अगदी घाईमध्ये बनवायचं असेल तर आपण लाल मिरची पावडर टाकली तरी पण चालेल. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे आणि ओवा आहे, पचायला थोडं जड असतं त्यामुळे ओवा पण मी टाकते त्यामध्ये. तर साधारणतः एक चमचावरून ओवा आहे, तो थोडा हाताने क्रश केला आहे म्हणजे त्याचा वास जो आहे तर तो पण छान येतो. त्यानंतर एक दीड चमचा इतके पांढरे तीळ आहेत आणि हे सर्व मिश्रण आधी छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर साधारणतः एक दोन चमचे इतकंच मी ह्याच्यामध्ये नंतर बेसन पीठ ॲड केलेलं आहे. आणि बेसन पीठ ॲड केल्यानंतर आपल्याला परत एकदा हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाजी पण तयार झाली आहे. सर्व मसाले वगैरे आपण ॲड करेपर्यंत, थालीपीठचं पीठ तयार करेपर्यंत तर ती मी एका छोट्याशा कढईमध्ये स्टीलच्या घे काढून घेते आहे, कारण भाजी आहे तर ती मी लोखंडी कढईत केलेली आणि लोखंडी कढईत जास्त वेळ मी भाजी नाही ठेवत, त्यामुळे मी ते एका कढईमध्ये काढून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर कांदा आहे बारीक चिरलेला थालीपीठसाठी, तर तो ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर ते हाताने छान एकत्र मिक्स केलं आणि थोडं थोडं पाणी ॲड केलं आहे आवश्यकतेनुसार आणि जशी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे त्याच पद्धतीने आपल्याला पाणी ॲड करत आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे.
आणि बघू शकता तुम्ही पीठ जे आहे थालीपीठचं ते मळून झालेत. आपण याच्यात थालीपीठ बनवून घेणार आहोत. तर एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे मी आणि एक रुमाल घेतलेला आहे, कॉटनचं जे आहे कपडा तर तोही चालेल. तर त्यावर एक छोट्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि ते आपल्याला थालीपीठ त्याचं थापून घ्यायचं आहे. तर त्या नॅपकिन जो आहे तर तो मी पाण्यामध्ये भिजवून घेतला आणि त्यावर परत थोडंसं पाणी ॲड केलं. म्हणजे जे थालीपीठ आपण जे बनवलेलं आहे तर जेव्हा आपण ते तव्यावर सोडणार आहे तर ते चिकटणार नाही ते कपड्याला. त्याच्यानंतर पाण्याचा हात घेऊन आपल्याला थालीपीठ जे आहे तर ते थापून घ्यायचं आहे. अगदी पातळ असे थालीपीठ तयार होतं त्याचे आणि चवीला तर अतिशय छान लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजणी वगैरे जरी नसेल ना तरी पण आपण ही रेसिपी नक्की ट्राय करू शकतो. किंवा नाश्त्याला जर सपोज आपल्याला घाई गडबड आहे आणि पोटभरीचा नाश्ता हवा आहे तर आपण ही रेसिपी नक्की ट्राय करू शकतो. ही अगदी गुळासोबत, गुळ पावडरसोबतही आपण खाऊ शकतो जरी भाजी नसेल तरी. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, टेस्टी आहे. तर जेव्हा मी थालीपीठ थापून घेतलं तर त्याला मी छोटे छोटे होल नाही केले कारण ते राहिले करायचे, तर ते आत्ता मी करून घेतलेत. कारण काय होतं, हे होल केल्यामुळे त्यामध्ये तेल सोडलं की थालीपीठ जे आहे तर ते छान आणि खमंग असं भाजलं जातं, अगदी चमचमीत असं भाजलं जाईल छान. त्यासाठी आपल्याला हे आवश्यक आहे. तर ते माझ्याकडून राहून गेलं होतं. तर दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस असं थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि अतिशय सोपी रेसिपी, ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी नक्की ट्राय करा. तर मी थालीपीठ जे आहे तर आज खूप सारे पदार्थ आहेत थालीपीठसोबत खाण्यासाठी. तर सर्वात आधी तर मी उसळ घेतली आहे, त्याच्यानंतर मी आधीच रेसिपी पोस्ट केली आहे, कांद्याची पात आहे तर त्याची चटणी आहे ती, त्याची रेसिपीची जी लिंक आहे ती पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर ती मी आधी केली आहे. त्याच्यानंतर गूळ पावडर घेतली आहे थोडीशी आणि मध्ये जे आहे तर ती जवसची चटणी आहे, जवसाची, अगदी कमीत कमी साहित्यात बनवलेली जवसाची चटणी आहे. आणि त्याच्यानंतर थालीपीठ, अगदी साधा सोपा मेनू आहे, नक्की ट्राय करा. आणि तुम्ही बनवलेली ही थालीपीठची रेसिपी कशी वाटली ते कमेंट नक्की करून सांगा. धन्यवाद.